त्याचबरोबर कालिदास अप्पा चोंदे आणि गणेश शेठ मरळ आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाला. आपलं सुद्धा संयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, मैदानाचा फायनलचा पेरा सुटला आणि लढत चालवली. काही क्षणाचा अवधी बाकी. कोण होणार एक नंबरचा मानकरी? hf डिलक्सचा मानकरी. अतिशय सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. आड्याल हरण्या पळतोय, त्याच्या आड्याल निशान, लढत झाली.
स्पीकरवाले इकडे येऊ, माईक चालू करा दोन्ही स्पीकरवाले इथं या. सचिन भाऊ करंजावणे आपलं सुद्धा या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे. स्पीकरवाले इथं या, स्पीकरवाले आपण इथे या परदेशी. स्पीकरवाले.